बातमी लातूरातून लातूर, लातूर मध्ये थंडी वाढली आहे मुलांसह वृद्धांना धोका आहे तर दमा हृदयविकार संधिवात श्वसनाचे आजार उद्भवले आहेत तर वातावरणात सतत बदल होत आहेत आणि या बदलाचा आता आरोग्यावर परिणाम होताना दिसतोय सगळ्यात मोठा धोका म्हणजे थंडीपासून जे आहे ते कुपोषित बालक असतात किंवा नवजात शिशू ज्यांना म्हणता येईल डिलिव्हरी झाल्यानंतर जे बाळ जन्माला येतं आणि ते कमी वजनाचं असतं कमी दिवसाचं असतं अशा बालकांना जेवढे ना धोका होऊ शकतो कारण टेम्परेचर कमी झाल्यामुळे किंवा थंड पडल्यामुळे त्यांचा श्वास थांबू शकतो रक्तातली साखर कमी होऊ शकते किंवा झटके पण येऊ शकतात आणि इम्युनिटी कमी होते त्याच्यामुळे त्यांचे जे सेप्सिस आहे किंवा इन्फेक्शनचं प्रमाण वाढू शकतं सध्या बदलत्या ऋतुमानामुळे सध्या परिस्थितीत थंडीचा कडाका वाढलेला आहे तापमान बऱ्यापैकी कमी झालेलं आहे आणि त्यामुळं विविध आजार आणि त्यांच्या संबंधित रुग्ण संख्या आपल्याकडे वाढत आलेली दिसून येत आहे शक्यतो हे वृद्ध आणि बालकांमध्ये जे आ, आजार आहेत शक्यतो आपण जे म्हणतो श्वसनाचे आजार ते मध्यम स्वरूपाचे ते हलक्या स्वरूपाचे आजार हे वाढत आहेत अस्थमाचे दम्याच्या श्वसनाचे विकार वाढत आहेत सगळ्यात मोठं आपण ज्याच्यावर जास्त सध्या लक्ष केंद्रित करत आहोत की थंडीच्या याच्यामुळे जे वाढणारे हृदयविकाराचे रुग्ण जे आहेत त्यांच्या फार वाढ आल्याचे आपल्याला दिसून आलेले